नमस्कार, झेड न्यूज लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
जनतेच्या विश्वासाची ताकद, निवारा सामाजिक सेवाभावी संस्थेचे डायरेक्टर नलिनी अरुण गायकवाड यांचा वाढदिवस उत्साहात. जनसेवेचा संकल्प – महिला शहराध्यक्ष नलिनीताई गायकवाड यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. अहिल्यानगर जनतेच्या हितासाठी नेहमी अग्रभागी राहून कार्य करणाऱ्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला शहराध्यक्षा नलिनीताई गायकवाड यांचा वाढदिवस तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी, बुधवार, स्नेहदीप केअर होम, हॉटेल अंबिका मागे, केडगाव येथे मोठ्या उत्साहात आणि आपुलकीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्यासह पक्षातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मान्यवरांनी नलिनीताई यांना पुष्पगुच्छ अर्पण करून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. नलिनीताईच्या सामाजिक कार्याचा गौरव करत त्यांच्या नेतृत्वाखाली महिला सक्षमीकरण, समाजातील बांधिलकी आणि प्रामाणिक राजकारणाची वाटचाल पुढे सुरू राहील, असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमाला निवारेचे ट्रस्टी डॉक्टर सोमनाथ जंगम देवा, रावसाहेब कांबळे, बाबूलाल चोरडिया, अरुण लोकरे, स्नेहल लोकरे, रोहित गायकवाड, साई व्यवहारे, चंद्रकांत उजागरे, अभिषेक जगताप, हिना अत्तार, सरिता गायकवाड, भाग्यश्री कदम, अनिता भातंबरे, सुमन निमसे, भीमाताई शिरोळे, संतोष महाडिक, मनोज नगरकर, मोहित पुणेकर, पांडुरंग अडोळे गुगळे, शोभा दलाल, आनंदकर ओसवाल यासारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त नलिनीताई गायकवाड यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानत, जनतेचा विश्वास हीच आमची खरी ताकद आहे. मी आयुष्यभर जनसेवा, महिलांच्या हक्कासाठी लढा आणि पक्षाच्या बळकटीसाठी झटत राहीन, असा जनतेच्या मनाला भेटणारा संकल्प त्यांनी यावेळी व्यक्त केला.